amravati शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून जोरदार तयारी सुरू आहे. उद्या म्हणजेच सव्वीस सप्टेंबर रोजी अमरावतीमध्ये पोटे कॉलेज येथे भारतीय जनता पार्टीची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहेत. तसेच इच्छुक उमेदवारही या कार्यशाळेत सहभागी होणार आहे. amravati जिल्हा शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्या मते या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपचा उमेदवारच विजयी होईल असा विश्वास आहे.
आता शिक्षक मतदारसंघ जे election डिक्लेअर झालेले आहेत त्यांची आणि त्या संदर्भात पक्षाची भूमिका उद्याला एक कार्यशाळा ठेवलेली आहे पक्षाने आणि त्या कार्यशाळेमध्ये नोंदणी, शिक्षकांची नोंदणी जी आहे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असतो त्याच्याबद्दल चर्चा आहे आणि त्याच्या पुढचं नियोजन कसं करायचं त्याच्या नियोजनासाठी ही मीटिंग पोटे कॉलेजमध्ये आम्ही बोलवलेली आहे. शिक्षक मतदारसंघ हा भाजप मागच्या वर्षी पण शिक्षक मागच्या वेळेस पण शिक्षक मतदारसंघ भाजपा लढली होती, मीच लढलो होतो, पण त्यावेळेस आमची पूर्वनियोजित तयारी इतकी आम्ही केली नव्हती. कोविडमध्ये ते election आलं होतं, आणखी तयारी आम्ही आमची तशी जी जंगम तयारी व्हायला पाहिजे तशी तयारी झाली नव्हती आणि तीच आता आम्ही आता उद्यापासूनची तयारी चालू करतो आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवायचे असेल तर भाजपचा आमदार फार आवश्यक आहे. भाजपाची सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, त्याच्यामुळे तुमचे जे काही प्रश्न असतील शिक्षकांचे, वेतनवाढीचे असो, त्यांचे पेन्शन स्कीम असो, जे काही त्यांचे प्रश्न जे निरा पुष्कळ वर्षापासून प्रलंबित आहे ते प्रश्न सोडविण्याकरता भाजप सक्षम पक्ष आहे आणि यावेळेस शिक्षक मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करून आम्ही हे शिक्षक मतदारसंघ जिंकणार आहोत हे नक्की.
उद्या जो जी कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते राज्याचे प्रमुख नेते येणार आहेत?
उद्याला जी कार्यशाळाची पश्चिम विदर्भाचीच आहे, उत्तर विभागाची मीटिंग आज झाली आहे, तिथे ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सीचं election आहे, अमरावतीमध्ये शिक्षक मतदारसंघाचं election आहे आणि इथे पाचही जिल्ह्याचे भाजप अध्यक्ष, आजी माजी खासदार, आमदार तसेच मंडळाचे अध्यक्ष, सरचिटणीस ही लोकं येणार आहेत.
यामध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची जी तयारी आहे यासाठी भाजपामध्ये उमेदवार सुद्धा आपल्याकडे आहे, भाजपमध्ये सुद्धा असे चेहरे आहे, कोणकोणते असे संभावित चेहरे आहे की जे आपल्याकडे आहेत आणि त्यानंतर त्याच्यामधून कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळणार अशी चर्चा आहे?
नाही, आता सध्या त्याच्याबद्दल काही बोलणं योग्य वाटत नाही मला. उमेदवार भरपूर आहेत आमच्याकडे, सगळे प्रयत्न करणार आहेत. पुष्कळशा उमेदवारांनी आमच्या पक्षात प्रवेश घेतलेला आहे. आता हे सगळेच तिकिटा मागणार आहेत, त्यांना तिकीट देणार नाही देणार हे त्यांचं मेरिट पाहून वर जो निर्णय होईल, श्रेष्ठी जे निर्णय करतील त्याच्यावर ते तिकीट राहील. पण एक गोष्ट नक्की आहे, तिकीट ही मेरिटवरच भेटेल, विनिंग कॅन्डिडेटलाच तिकीट भेटेल हे तेवढंच पक्कं आहे. पण तिकीट कोणालाही भेटो, भाजपाचा एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे आम्ही नेहमी पण आधी समजा थोडा संघर्ष असेल तिकिटाकरता, पण तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही कधी पण सगळेजण मिळून ती सीट काढतो. यावेळेस शंभर टक्के पूर्ण भाजप, एक पाचही जिल्ह्याचा भाजप एक होऊन आपण ह्या election काढणार आहोत. समजा तुम्ही मागच्या वेळेचं election घेतलं तर मागच्या वेळेच्या election मध्ये समजा भाजप समर्पित किंवा भाजपचे जे लोक होते जे लढले वेगळे वेगळे, समजा तुम्ही त्यांचे वोट्स एक केले तर ते वोटिंग कमीत कमी सत्तर टक्क्यावर जाते. आज आम्ही ते एक
यामध्ये कोणकोणते उमेदवार होते?
त्यामध्ये संगीताई शिंदे होत्या, त्यामध्ये शेखर भोयर होते, असे हे दोघं महत्त्वाचे एक मेन कॅन्डिडेट होते. आणखी काही तीन चार जण होते. त्यांचं समजा तुम्ही वोटिंगचा पॅटर्न पाहिला किंवा वोटिंगचे हे काढलं का रेट काढली तर सत्तर सेवन्टी पर्सेंटच्या वर वोटिंग भाजपच्या कॅन्डिडेटला, भाजपला जो वर्ग ज्यांना भाजप आवडतो अशा लोकांचं वोटिंग सत्तर टक्के झालं होतं. त्यामुळे मला नाही वाटत की हे पुढचे election जे येणार आहे त्याच्यामध्ये आम्हाला थोडा पण त्रास होईल, थोडाच नाही, आम्ही थम्पिंग मेजॉरिटीने ते election काढणार आहोत.
त्या प्रकारे किरण सरनाईक या मतदारसंघाचा मागील पाच वर्षापासून नेतृत्व करत आहे आणि अ, खऱ्या अर्थाने शिक्षकांना न्याय मिळाला का? आपल्या काय प्रतिक्रिया?
मला नाही वाटत सरनाईक साहेबांनी शिक्षकांना न्याय दिला. मी कधीच त्यांचं काहीच, त्यांनी कधी vidhansbha मध्ये एखाद्या विधान परिषदेमध्ये त्यांनी प्रश्न उचलला शिक्षकांना घेऊन, त्यांनी शिक्षकांचे कोणते कामं केले माझ्या माहितीच तर नाही आहे. अकार्यक्षम त्यांचं का कार्यकाळ राहिलेला आहे. आणि हे नक्की आहे की शिक्षकांनी ज्यांनी पण त्यांना वोट दिले होते ते पण नाराज आहेत. एक मोठा वर्ग शिक्षकांचा त्यांच्यावर अतिशय नाराज आहे, त्याच्यामुळे त्यांना तर मला वाटत नाही ते कोणी वोटिंग करतील. आता एक योग्य कर्तृत्ववान भाजपचा जो उमेदवार राहील त्यालाच लोक वोट करतील आणि तो शिक्षक आमदार होईल.
शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी भाजपची तयारी पूर्ण झाली असून उद्या होणारी कार्यशाळा ही निवडणुकीसाठी महत्त्वाची ठरणार आहे.